पूर्वा, कुठे चाललोय आपण?
आपण इंदापूरचे ग्रामदैवत इंद्रेश्वर महाराजांची यात्रा आहे, आपण तिकडे चाललोय आज.
मित्रांनो, दर महाशिवरात्रीला इंदापूरमध्ये इंद्रेश्वर महाराजांची रथयात्रा असते. ही खूप छान आहे, बघण्यासारखी आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या व्हिडिओच्या मार्फत ती बघावी आणि ही रथयात्रा कशी आहे ही नक्की बघा. तर तुम्ही अथांग यात्रा रेडी झाल्यात, त्याला पण तुम्हाला दाखवतो मी. आपण जत्रेला. हा, कसं करायचं? हर हर महादेव. बघा, अथांगने किती छान असा आउटफिट घातलेला आहे. तर मस्तपैकी आपण एन्जॉय करूयात. चला तर मग. तर आम्हाला जायला थोडासा उशीर झाला होता, दरवेळेसच होत होतो आणि त्यामुळे आम्ही पटपट पटपट जिना उतरून खाली आलो. त्यानंतर आम्ही चौकात आलो तर बघितलं इथं नुकतीच रथयात्रेला सुरुवात झाली होती. महिलांनी असं छान प्रकारे गोल करून त्यांचा डान्स सुरू होता. त्यानंतर आम्ही हा डान्स बघून परत खालच्या साईडला गेलो मेन रोडने. तर इथं पण खूप छान प्रकारे सगळे काही चालू होतं. हे एक हिरकणी टाळ पथक होते इंदापूरमधलं, ते खूप छान परफॉर्मन्स करत होते आणि त्यांचं गाणं पण एवढं भारी होतं, पण मी इथे दाखवू शकत नाही कारण कॉपीराईट क्लेम येऊ शकतो. इथे असे सगळे लोक असे नाचत होते मस्त पारंपरिक वाद्यांच्या तालावरती. त्यानंतर हे जे दोर बघताय हो, ह्यानीच तो रथ ओढला जातो. हे पुढच्या साईडला आणि मागच्या साईडला दोन्ही साईडला हे राहतं. आणि समोर इंद्रेश्वर महाराजांच्या रथामध्ये जी सुंदर अशी पिंड ठेवण्यात आली होती, खूप छान होतं.